एम के फाउंडेशनकडून नेहमीच समाजातील वंचित घटकाला आधार देत त्यांच्या सुखदुःखात नेहमीच सामील होणार, असे प्रतिपादन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले. कंदलगाव येथील सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील वस्तीला गत शनिवार रोजी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले होते. या घटनेत प्रापंचिक साहित्यही जळाले होते. यात सुदैवानं जीवितहानी झाली नाही, मात्र नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. एम के फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच छप्पर गमावलेल्या या धुळे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. या प्रसंगी सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, सागर सिमेंट विक्रेते रमेश कट्टीमणी, कंदलगाव पोलीस पाटील कैलास कडते, तेरा मैल पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकरे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मद्रे, ग्रामपंचायत सदस्य चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ता हुवन्ना शेजाळ, अनिकेत पाटील, मशाप्पा कोळी, प्रशांत गुमटेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
ಮೇನ್ ಅದು ಅದ. ನೀವು ಜರ ಧೈರ್ಯ ಬಿಟ್ರಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಪಾರ್ವಳಿಗೆಲ್ಲ ಇದು ಅನಿಸ್ತದೆ.